की महाराजांच्या बद्दल मोदीजींना प्रचंड आदर आहे, आस्था आहे, प्रेम आहे. आणि आपल्या लक्षात असेल की दोन हजार तेरा साली प्रधानमंत्री पदाचे उमेदवार मोदीजी झाल्यानंतर कॅम्पेनची सुरुवात ही त्यांनी महाराजांच्या समाधीच्या दर्शनाने त्या ठिकाणी केली, त्यांच्याकडनं ऊर्जा घेऊन त्यांनी केली. महाराजांच्या संदर्भात बोलताना नेहमी ते महाराजांच्या म्हणजे महाराज लढवय्ये तर होतेच, ते गुण तर सांगतातच, पण त्याचसोबत महाराजांचं मॅनेजमेंट, महाराजांचं पर्यावरण संतुलन ठेवण्याची त्यांची पद्धती, त्यांचं जी काही गव्हर्नन्सची पद्धत होती, अशा सगळ्या गोष्टी कशा महाराजांनी विकसित केल्या होत्या आणि त्याच कशा योग्य आहेत हे सांगण्याचं काम ते करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे ज्या प्रकारे मोदीजींनी युनेस्कोमध्ये नॉमिनेट केले आणि त्यानंतर नॉमिनेशन करणं सोपं होतं, पण बाराच्या बारा किल्ल्यांचं त्या ठिकाणी त्याला मान्यता मिळणं हे अतिशय कठीण काम होतं. ते मात्र अतिशय मोठी डिप्लोमसी त्याच्यामध्ये त्यांनी तयार केली आणि त्यातनं शंभर टक्के मतं आपल्याला मिळाली आणि महाराजांचे किल्ले वर्ल्ड हेरिटेज म्हणून, जागतिक वारसा म्हणून त्या ठिकाणी लोकांमध्ये पोचलेली आपण बघितली. अशा अनेक गोष्टी सांगता येतील. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड आदर असलेले मोदीजी आहेत.
मुंबई.